What about you?
होय महाराजा, काय काय बोललास थांब जरा.
होय महाराज.
नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचं स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. माका माहिती आहे बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ येतात, कारण की मध्ये बरोच गॅप पडलो, बाकीची कामं होती त्याच्यामुळे व्हिडिओ बनवत मिळाले नाही. यापुढे दररोज व्हिडिओ किंवा आठवड्यात दोन तीन व्हिडिओ टाकूचो प्रयत्न असा. तर आता आम्ही चाललो लोणावळ्यात पिकनिकला. खूप दिवसानंतर पिकनिकला चाललो, कारण की बरोच प्लॅन करत होतो पण काय जमा जमणार नाही, जमत नव्हता. तर आता मित्राबरोबर चाललो, मित्र आमका बेलापुरात भेटलो. तर कोणतो मित्र आमच्यावर जाता आता बघण्यासाठी ह्यो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आम्ही खैसर चाललो तो पण मस्त रिसॉर्ट असा. आणि आता लोणावळ्यात कसा वातावरण असा या बघूया, रिसॉर्ट कसं असा आणि आम्ही काय काय मजा करतो. तर चला आता निघूया आणि बेलापुरात मित्राक भेटूया. चला लोणावळ्यात. चला मंडळी, तर गाडीत बसलो आता आणि निघालो बेलापूरसून लोणावळ्यात. सगळे पाठी बसलो, नाश्तो चालू असा. काय गेलो प्रशांत कॉर्नर मधून मित्रांन खाऊ आणला ना, पाठचं दाखव जरा ते ते दे दही पापडी चाट. हा दही पापडी चाट. आणि तर आता गाडी चालवता, दोनशेच्या स्पीडने चालवता.
दोन हजार तो फाईन लागतो.
दोन हजारचा फाईन आहे काय? अरे घे ना तू कॉन्ट्रीमध्ये भर, हजार हजार काढा. तर चला आता निघूया लोणावळ्यात, बघूया काय गर्दी भेटता की नाही, कारण की शनी शनिवार असा, तर शनिवारचं जनरली ट्रॅफिक भेटता. पण आता गुगल मॅप काका दाखवतात की ट्रॅफिक नाही आहे, तर पुढे जाऊन बघूया. चला.
अरे
हां, चल चलो चलो चलो, जाएंगे सब.
फर्स्ट फ्लोर है सर.
हां,
मग चालू केलंस ना.
फर्स्ट दाब रे.
First.
हा हा घेऊन
तो बघ कुठे गेला खूप.
पडशील खाली काचेतून.
चला मंडळी, लेफ्टने चाललो आता. स्विमिंग पूल असा खाली. हा, पहिला मजला, पहिला मजला, रूम नंबर काय बघूया. तो येतोय, थांब. चला तर मंडळी, मेरिट मेरिटस पिकाडेल म्हणून रिसॉर्ट असा लोणावळ्यात, थंयसर इलो. पहिल्या मजल्यावर त्यांनी रूम दिला नाही असा. आणि किती रुपये झाले ते मी तुमका शेवटी सांगतोय, पण पहिली रूम बघूया आपण, रूम कशी आहे. प्रॉपर्टी एकदम मस्त आहे आणि लोणावळ्यात एंटर केला केला आतमध्येच असं, म्हणजे खूप लांब जायची गरज नाही. तर मी तुमका रूमचो ओव्हरव्ह्यू देतोय, रूम कशी आहे. तर आपण बाहेर ना यो यो दरवाजा असा. One thirty one room number होती आमची. ठीक आहे. त्याच्यानंतर बेडरूम, मिरर, टी व्ही, एक सोफा कम बेड दिल्याने असा, स्टडी टेबल, सामान ठेवक आणि हैसर बाथरूम आहे. त्या बाथरूम असा मस्तपैकी बाथटब वगैरे असा छानपैकी चांगला बाथरूम आहे. आणि त्याच्यानंतर मेन म्हणजे हैसो व्ह्यू असा, हैसून आपण डायरेक्टली स्विमिंग पूलचा व्ह्यू भेटता.
पंधरा ते वीस.
त्या स्विमिंग पूल असा मस्तपैकी आणि ही अख्खी प्रॉपर्टी आहे. तर आता आपण तर आता आपण जरा फ्रेश वगैरे होऊया आणि मग खाली जाऊन बघूया की काय काय अजून बघू भेटता आणि बाहेर सिटीमध्ये फिरूक जायचा. तर चला थोडे फ्रेश होऊया आणि मग भेटूया. तर मंडळी बाहेर इलो आता. ॲक्च्युली स्विमिंग पूलसाठी कॉस्ट्यूम लागतात आणि कॉस्ट्यूम आम्ही काय घेऊन नाही इलो. तर हैसर समोर कुमार रिसॉर्ट असा, थंयसर स्विमिंग कॉस्ट्यूम भेटतात. तर थंयसून थोडेसे स्विमिंग कॉस्ट्यूम घेतलं आणि आता परत रिसॉर्टमध्ये जातो, कारण की आतमध्ये वॉटर पार्क होता. तर थोडासा वॉटर पार्क बघूया. चला, दुपारी कडक ऊन पडला एकदम दणदणीत. थोडासा पाण्यात जाऊन मजा करूया आणि मग भेटूया पाण्यामध्ये. चला तर चला मंडळी, आता आम्ही चाललो स्विमिंग करू आणि बारक्यान तयारी केल्या मस्तपैकी, ट्यूब वगैरे घेतल्या. दुर्वा तयार झाली हा, वंशव तयार झालो.
आणि चला पुढे झाले तयार. तर चला मंडळी, सगळे तयार झाले असत आणि आम्ही आता स्विमिंग करूक जातो, माशासारखे पोहूक जातो. बघूया ज जगता काय. चला, मस्त स्विमिंग पूल असा एकदम जबरदस्त. ही चेअर असा बसूक, समोर रेस्टॉरंट हा आणि या लहान मुलांचा स्विमिंग पूल. थंयसर मोठ्या मुलांसाठी थोडी म्हणजे ॲडल्ट लोकांसाठी मोठी डेप्थ असा आणि थंयसर वॉटर पार्क असा. तर चला थोडा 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 करूया, बघूया मजा येता काय.
त्याला सांग नको. त्याच्यातून नाही आला. ये.
आला कुठे? हा, कसा एक्सपिरियन्स मित्रा? भारी.
अरे खाली नाही जा.
हा जा,
ए गॉगल दे ना.
अरे जा तू गॉगल घे डायरेक्ट जात.
नाही येत. चल काढा.
हा काय
मित्रा आयफोन आहे ना, याच्यात I P rating आहे मित्रा.
नो आत असून दे, रेटिंग असो फेटिंग असो.
बोला जातो
रुद्रा ए, ए अरे हाय कर, ए हाय कर रुद्रा, हाय कर, ए रुरू हाय कर, हाय हाय
मागे सरक ना.
बाबा बोल बाबा, बाबा बोल बाबा.
हाय.
पाणी पितोय तो. पप्पा मी पण फ्लोट होते बॉलमुळे.
What about you?
होय महाराजा, काय काय बोललास थांब जरा.
होय महाराज. Veg club sandwich,
हा
cheesy fries आणि जिनी डोसा.
आणि जिनी डोसा.
तीन गावचा तीन झाला. आणि का ऑप्शन आहे?
हे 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 बघितलेलं तिथं.
Pasta pasta.
तर चला मंडळी, आता जरा नाश्ता करूया. स्विमिंग पूलमधून इलो, थोडंसं नाश्ता करतो.
ते होतं ते.
लय भूक लागली कारण की दुपारचा जेवण आम्ही स्किप केलेला, सकाळी खाऊन वगैरे इलेलो, त्याच्यामुळे सगळा पार्सल.
पास्ता कोणता इथे?
तर आता काहीतरी खाऊया, मस्त एन्व्हायरमेंट असा हैसर खाऊया आणि टेस्ट बघूया कशी असा.
हा मग सरळ आपलं रेडवरच मागव ना. अभि ते लिहिलं मिक्स सॉस काय.
काय काही इथे
तर हे ही सगळी बसा अरेंजमेंट असा आणि यो रिसॉर्ट असा.
पिंक सॉस
ठीक आहे, सगळे जण.
तर चला आता मागूया आणि बघूया कसा आता जेवण. तर मंडळी क्लब सँडविच येला, सॉस काय निघणार नाही, मित्र सॉस काढता. जिनी डोसा, चीजी चीजी फ्राईज आणि काय आलंय अजून काहीतरी यायचं आहे ना,
फ्राईज.
चिली डोसा,
आणि काहीतरी यायचं आहे ना,
व्हेज सँडविच आणि आज पास्ता येतो. Thank you.
pasta. तर मंडळी सगळा वेगळ्या वेगळ्या गावचा आता आम्ही खातो, थोडा थोडा खाऊ घेवा, पेटपूजा करूया आणि मग भेटूया. चला
हो
चला मंडळी, आता नाश्ता करून आम्ही इलो राजमाची पॉइंट.
हो, मला माहिती नाही.
सनसेट बघू, पण सनसेट गेलो वाटता. आता फिरूया. काय पुढे येलो
I don't know.
बस, तुला मॅगी खायची असेल तर खाऊ शकतो.
Okay.
मंडळी, आपले गाववाले माकडा दिसतात. कोकणात हैराण करून ठेवल्याने आणि हैसरा उडी मजा मजा मारतात.
देखो, ऐसा करके देखो ना, कितना चलेगा। देखने का भी ट्रिक है इसमें। देखिए, सामने आपको एक छोटा सा लंबा सा घर दिख रहा है. ये जोश मूवी में से ऐश्वर्या राय और शाहरुख खान का घर दिखाया है. जो चंद्रचूर सिंह आता है ना, उसके बाद में गाना होता है मेरी ख्यालों की मलका. जोश मूवी देखे, ऐश्वर्या राय, शाहरुख खान, चंद्रचूर सिंह, इसी घर के अंदर शूटिंग हुई है.
तर चला मंडळी, आमका काय सनसेट भेटलो नाही कारण की आम्ही येऊच्या आधीच सूर्यास्त झालो होतो. आता काळोख पडलो. आम्ही थोडासा बघलो काय काय गार्डन बिर्डन ओके ओके होता. आणि हैसून आता आम्ही परत आणि आता हायसून आम्ही परत हॉटेलाक जातो. मग रात्री खंयतरी जेवक जावचो प्लॅन हा, तर बघूया, शोधतो कोणती चांगली जागा असा हायसर. बरेच ऑप्शन बघितलं, त्यातले कधी खडे जातलो याची गॅरंटी नाही, त्या पॉईंटवर ठरवतलो. तर चला आता पहिले हॉटेलमध्ये जाऊया, फ्रेश होऊया, मग बघूया पुढचं प्लॅन काय म्हणता. चला आता जेव केलो किनारा विलेज धाबा. तर आत बाहेरून दाखवतोय नंतर, आता आतून डायरेक्ट आतमध्ये येलो. तर हैसर हे पक्षी ठेवल्याने असत. त्याच्यानंतर बाहेर कॅमल हा, म्हणजे उंट असा, घोडो असा, <clears throat> काय काय असा, जेवू कसा. तर जेवूया आता हैसर रात्रीचं जेवण. पक्षी दिसतात की नाही माहित नाही.
हो, तू कधी बघितलं ना?
घोडा दाखव.
हं? हं. हॉर्स राईड वगैरे, कॅमल राईड, हॉर्स राईड असा काय काय असा. आणि वातावरण चांगला. आता वाजले असत रात्रीचे पावणे दहा. तर आता जेवण कसा बघूया, जेवची अरेंजमेंट कशी आहे बघूया आणि चला जेवूया. बाकी मध्ये मध्ये दाखवते तुमका की ह्याचो ॲम्बियन्स कसो हा. चला मंडळी, तर आम्ही किनारामध्ये इलव, पण गर्दी असल्यामुळे कदाचित बाहेर जावचा लागतला. पण आता उंटाची राईड करूची असा मित्राच्या बारक्यांका. तर उंटांची फेरी मारून मग आम्ही बाहेर जाऊन दुसऱ्या रेस्टॉरंटला जातलो. तर उंटा आणि घोडा, त्यानंतर बरेचसे खेळ असतात हयसर, दुकानं बिकानं. ॲम्बियन्स खूप चांगलो हा, पण गर्दी खूप जास्त असता. तर चला उंटाची फेरी मारून द्या यांका.
या कुठे?
मंडळी, किनारा विलेजमधून इलो आम्ही आणि थंयसर खूप वेटिंग होती. आता आम्ही पापाज विलेजमध्ये इलो, थंयसूनच तीन मिनिटावर या हॉटेल होता. आता हैसर बघूया कशी परिस्थिती आणि हॉटेल कसा. साडेदहा वाजले, शनिवार असल्यामुळे माहीत बी जेवणात खूप गर्दी वाटता. तर चला बघूया. ते रेस्टॉरंट असतं
ह्याच्यातून चालायचं वॉशरूमला जायला.
आणि पडलं तर अरे याचा वास येतोय ना, काय ते
बंद आहे पप्पा.
नाही नाही.
सिझलर.
No alcohol, no smoking.
Blur कर, ब्लर कर.
चला मंडळी, मसाला पापड संपलो, पनीर चिली संपली, का होती व्हेज क्रिस्पी संपली. खूप लेट खूप लेट झालो हा.
व्हिडिओ पण नवीन का,
आणि पनीर नाही, पनीर चटपटा कबाब हिलवा,
नवीन व्हिडिओ काढ. तुझ्या बायकोने मावलं तुला माहित नाही, तुझं बायकोकडे लक्ष नाही.
पनीर चटपटा कबाब थांब रे. नाही नाही, मला मसाला नाही पाहिजे. तर मंडळी मस्तपैकी व्हेज क्रिस्पी इलेली, पनीर चटपटा कबाब, मसाला पापड आणि मेन कोर्स इलो. तर आता स्टार्टर झाले, त्याच्यानंतर मेन कोर्स खातलो. मस्त ॲम्बियन्स असा, सर्व्हिस चांगली आहे. पण त्याच्यापेक्षा माका या चांगला वाटला. फक्त फक्त व्हेज रेस्टॉरंट असा, नॉनव्हेज नाही मिळूचा, पण व्हेज चांगला असा, आतापर्यंत तरी चांगला. आता बाकीचा जेवूया आणि पुढे बघूया लास्टपर्यंत जेवण कसा मिळता. चला
म्हणताय.
हां, तर चला मंडळी, गडबड आईस्क्रीम हिला आजच्या जेवणाची सांगता करतो.
मस्तपैकी इकडे ये रे पडता. मस्तपैकी आईस्क्रीम, फ्रूट जेली विली सगळा टाकून दिला.
जा अंतर त्याला बनव गडबड आईस्क्रीम आणले.
तर खाऊया आणि आजच्या दिवसाचं जेवण संपवूया. तर मंडळी चला आता <clears throat> रात्रीच्या वाजले अकरा, आम्ही इलो घरात जेवून. आणि अं, पहिला मी तु तुमका जसं सांगलंय पहिला मी तुमका जसं सांगलंय किनारा विलेजमध्ये गेलेलो, पण थंयसर खूप वेटिंग होती आणि सर्व्हिस खूप वीक वाटली. जेव्हा थंयसून आम्ही डायरेक्ट पापाज विलेज म्हणून व्हेज रेस्टॉरंट असा थंयसर इलो, ता खूप चांगला होता. रेट्स सगळीकडे माका वाटतं थोडेसे हायच असत आणि क्वांटिटी नॉर्मल हा, पण लोणावळ्यात माका वाटतं ॲम्बियन्सचो किंवा <clears throat> बसण्याची जी जागा, जागेचे पैसे असत, पण टेस्ट बरी होती. तर तुम्ही नक्की पापा विलेजला जाऊ शकता. तर आम्ही आता घरात जातो, घरात पोचलो, तर आता आम्ही घरात पोचलो, आता झोपतो आणि हो व्हिडिओ मी हैसरच संपवतोय. जर हे व्हिडिओ तुमका आवडलो तर या व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका.